नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. डॉक्टर म्हणतात, प्लीज मिसेस कानिटकर, मी तुमच्यावर कुठल्याही प्रकारची बळजबरी करणार नाही, पण एक सल्ला मी तुम्हाला नक्की देईल. लवकरात लवकर ह्या 30मधून बाहेर निघा आणि तुम्हाला काय करायचं ते ठरवा प्लीज. आता मात्र जानू पण विचारात पडते. इकडे सिंचना कचाकच भांडत असते आणि म्हणते, नाही आई, मला जमणार नाही. गणपतीच्या निमित्ताने ही दोरी आपण बाजूला काढणार, मग काय वहिनींचं पुन्हा चालू होणार, मला टोमणे मारणार, माझा इन्सल्ट करणार, ते काही नाही. ही दोरी बाजूला होणार नाही, मला काहीच करायचं नाही. वीणा म्हणते, अरे ही काही पण काय बोलते. लक्ष्मी म्हणते, सिंचना अगं विचार कर, वीणा असं काहीच करणार नाही. आणि अगं तुझं पोट दुखत होतं त्याच वीणाने तुला गरम पाण्याची पिशवी आणून दिली. तिला काही वाटत नसतं तर तिने असं केलंच नसतं. घरामध्ये चोरी कोणी केली याचा पुरावा सिद्धूकडे असतो. तो आता घरी येतो आणि सगळ्यांनाच गोळा करतो आणि म्हणतो, चोर सापडला बरं का, चला चला या सगळ्यांनी बाहेर. आता मात्र निलांबरी जाम हादरते. आजी म्हणते, चोर सापडला ते कसा? तिच्या पण चेहऱ्यावरचे रंग उडतात. आता सगळेच बाहेर येतात. आजी म्हणते, ए सिद्धू, कुठे आहे चोर? ओ म्हणजे तुला कळलं, ही अवलक्षणीच चोर आहे का गं? अवलक्षणे अखेर मान्य केलं, सगळे पैसे तुझ्या बापाने चोरले. सिद्धू म्हणतो, आजी काही पण बोलू नकोस आणि भावना मॅडमच्या बाबांविषयी तू एक शब्दही बोलायचा नाही. त्यांचा काय संबंध इथे चोरी करायला, ते कुठे इकडे आले? आजी म्हणते, हो का, मग लायकी नसताना मोठ्या गाडीतून फिरत होते, मग ती गाडी कुठून आली? याचा अर्थ चोर तेच हे. सिद्धू म्हणतो, नाही आजी, चोर आपल्या घरातला आहे. रेणुका म्हणते, आपल्या घरामध्ये कशाला कोण चोरी करेल? हे बघ, तुझा काहीतरी गैरसमज होत असेल. सिद्धू म्हणतो, आई माझा काही गैरसमज होत नाही आहे, खरंच सांगतो मी, माझ्याकडं पुरावा आहे म्हणूनच मी बोलतो. एक काम करूया आपण, थेट त्या व्यक्तीलाच विचारूया ना. तो आता निलांबरीसमोर जातो. निलांबरीच्या पायाखालची जमीनच सरकते.